नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे उडदाचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर आजच आपले चॅनल सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल लाईक करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव निफाड या ठिकाणी आवक आलेली आहे फक्त 2 क्विंटल. जास्तीत दर आहे 7,900 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती पुणे या ठिकाणी जास्तीत दर आहे 11,000 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 10,500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी जास्तीत दर आहे 6,100 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती राहुरी वांबोरी या ठिकाणी जास्तीचा दर आहे 6,650 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती कारंजा या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8,050 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,355 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती खामगाव या ठिकाणी आवक आलेली आहे 171 क्विंटल, जास्तीचा दर आहे 7,750 रुपये क्विंटल जात आहे हायब्रिड उडीद. बघा तसे पुढील बाजार समिती लातूर या ठिकाणी जास्तीचा दर आहे 8,200 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 7,750 रुपये क्विंटल.